नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचं कामकाज काय चालू आहे कारखान्यात तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. ह्याला हायड्रॉलिक घेतलं, पा-, पाणी घेतलं होतं बॉडीला बघा या, आणि हा निप्पल खराब झालता म्हणून आता इथला निप्पल बदलायला घेतलाय बघा. कटिंग वगैरे करून घेतलंय. आता आयबीआरचा निप्पल बसवायचा इथं, आणि त्या साईडला तिथं कट करून ठेवलंय बघा आयबीआर. आयबीआर म्हणजे एकदम जाडमध्ये इथे, जाडमध्ये लाईन इथे. आणि इकडचा स्टेनर एक वेल्डिंग करून घेतलाय बघा. त्याला ग्लास वगैरे दोन राहिले, ते ग्लास वगैरे भरवून ब-, बसवून घेतलेत. आणि इथं फाडून ही जी जागा आहे इथं थोडून फाडून थांबा तुम्हाला जवळून दाखवतो. इथं जे काही कट करून याच्या आत पार्टिशन दोन होते, त्या पार्टिशनला आतल्या साईडने वेल्डिंग मारले दोन्ही साईडला. इकडे एक पार्टिशन होतं, त्या पार्टिशनला पण वेल्डिंग मारले, आणि ह्या साईडला खाली पार्टिशन होतं तिथं पण वेल्डिंग मारून झाले. आणि ग्लास ग्लासचे फ्रेम सुद्धा बसवून घेतले बघा. समोरासमोर पुढे एक ग्लास ग्लास आहे खालच्या साईडला, आणि ग्लास बरोबर पार्टिशन पशी आली पाहिजे होती, जेणेकरून पाणी दिसतील पडायला लागलेले इकडून तिकडे जाणार. तर एवढं सगळं कामकाज झालेलं आहे आणि सध्याचं कामकाज चालू आहे ते पार्टिशन. आणि आता नवीन हिटर एक आलेला आहे, जुनं हिटर काढलंय, इथं पाहू शकता ही जुनं हिटर आहे. आणि नवीन हिटर बसवायसाठी तिकडे चौकात हायड्रा पण आलाय बघा, पाहू शकता हायड्रा. हायड्रा कोण कोण क्रेन म्हणतंय, कोण कोण काय, अनेक नावं त्याला वेगवेगळी घेतात. त्या हायड्राने इथं आता हे आणणार हिटर आणि इथून वरती चेन ब्लॉक वरती उचलणार, इथं वरती बसते पूर्ण, अजून वर आहे भरपूर, तिथे वरती बसू शकते, बसते ती. आणि हे जुनं रिसिवर आहे बघा पहिलं, आणि नवीन केलेलं तिकडं मी मगाशी दाखवलं ते, ते नवीन केलेलं आणि हे जुनं आहे. तर असं काहीसं कामकाज चालू आहे. आता थोडेच दिवस राहिलेत कारखाना चालू व्हायला पण, त्यामुळे सगळं मेनवाल वगैरे बंद करायचं चालू आहे. आणि इथं पाहू शकता या इथं हिटर बसतोय बघा, हा जो गॅप आहे इथं तो नवीन येणारा वेपर हिटर बसतोय, हा जुना काढलेला हिटर आहे.
आणि ते बिहाऱ्यांकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते हिटरचं, ते काय आपल्याकडे नसतंय. आपल्याला तर सध्या काम चालू आहे हे निप्पलचं. तर निप्पल कट केलाय आता ते फ्लँजेसला ग्राइंडर मारा चालू आहे म्हणून थांबलोय मी. ते ग्राइंडर मारून झालं का फ्लँजेस पहिले वेल्डिंग करून घ्यायची. चला चालू करतो कामकाज माझं. पाहू शकता त्या ठिकाणी हायड्राने जुनं जे हिटर होतं ते वाढायचं चालू आहे बघा. पाहू शकताय जुनं हिटर न्यायला लागलेत.
वाल असूनच मार.
हम्म
पुन्हा खालच्या बाजूला वाल काढून घेऊ. जागा सोडणार.
ओके, तर बस्ता झालाय आणि फ्लँजेस पण आता आपण इकडं एका साईडची वेल्डिंग करून घेतलेले. आता इथलं जागचं वेल्डिंग मारायचं. इथं पहिला वाल बसवून घ्यायचा, मग वाल सोबत टॅकिंग करायचं आणि त्यानंतर ना मग वाल बाजूला काढायचा आणि परत ही जॉईंट वेल्डिंग करायचा.
लवकर उघड.
तर आता इथं वाल जोडायला घ्यायचा चालू आहे आणि अशा प्रकारे इथं वाल जोडायचा. चला कन्ना भाऊ टिक्की बसवा, सोड घ्या आता काय पट. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे काय काय सही असं बसणार. याला नट बोल्ट लावायचं आणि या साईडला टॅकिंग करायचं आणि परत वाल काढायचा आणि वेल्डिंग चालू करायचं. चला चालू करतो आम्ही कामकाज. आणि आता मी चालू केलंय बघा वेल्डिंग. पाहू शकता इकडं असं वेल्डिंग मारणार आहे. आणि पाहू शकता या ठिकाणी हायड्रानं हिटर आतमध्ये आणलेला आहे नवीन. आता इथं हळूहळू हळूहळू आत येणार असाच आणि जागेवरती परत चेन ब्लॉकने वरती वडून फिट करणार. पाहू शकता किती मोठा हिटर आहे, खूप म्हणजे खूप असा मोठा हिटर आहे. मॉडिफाय हिटर आहे ते पहिल्यापेक्षा जरा मोठा साईजचा आहे. आणि मित्रांनो पाहू शकता इथलं वेल्डिंग सगळं पूर्ण झालंय आपलं. वरचं चिपी काय केलं नाही, स्लॅग तशीच आहे. आणि आता मला दुसरं काम आलेलं आहे ते म्हणजे वाल गरम करायचं, कटर वाढलाय. आणि सध्या पावसाचं वातावरण चालू असल्यामुळं कारखाना सगळा अंधारच पडलाय. चला करतो चालू माझं काम.